तर मंडळी ना, आता आपण आहोत ना आयडियल बुक डेपोच्या गल्लीमध्ये आहोत आणि इकडे जेवढे पण आता पडदे असतील, झालर असेल, असे जे शॉप्स आहेत ना, ते शॉप आपण आज ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला उशीर न करता आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता आपण आलो सौभाग्य वस्तू भांडारच्या इथे आणि इकडे यांना आपल्याला तोरण वगैरे बघायला मिळत आहेत, माळा वगैरे आहेत. तर आता आपण त्याची प्राईस वगैरे जाणून घेऊया.
हे अडीचशेला आहे, हे दीडशेला आहे आणि हे तीनशेला आहे.
ओके.
बाकीचे हे सगळे चाळीसला आहे.
आणि आपल्या ह्या माळा कशा आहेत? चाळीस चाळीस.
हां, आणि हे फक्त चार फूट.
किती फुटाच्या आहेत त्या? चार फुटाच्या चाळीस रुपयाला.
हां, आणि हे फक्त पानपत्ता फक्त पन्नासला आहे आणि हे पन्नासला पण आहे.
पन्नासला. पन्नासला आहेत.
ही दोनशेला जोडी आहे.
ओके, दोनशेला जोडी.
हां, ही एकशे साठला जोडी आहे.
ओके
बाकी इतर हे विदाउट पान चाळीस.
ओके.
बाकी इतर
आणि आपल्याकडे हे कसे आहेत आपल्याला हार कसे आहेत?
हार वा ही मोठी साईज अडीचशेला आहे, हे ऐंशीला आहे आणि हे साठ.
ओके. तर आपल्याला बघा ना इकडे ना या साईडला सुद्धा आपल्याला तोरण वगैरे बघायला मिळतात. हे बघा गौरीचे मुकुटसुद्धा आहेत. तर आता पण आहे ना इकडे श्रीकृष्ण हॉटेलच्या बाजूलाच आहे ना एक गुरुकृपा डेकोरेटर्स म्हणून आहेत, तर तिकडे आता आपण आलो आहे. तर तिकडे सुद्धा पडदे वगैरे बघायला मिळतात, झालर वगैरे बघायला मिळते. तर थोडक्यात आपण प्राईस वगैरे जाणून घेऊया.
आपल्याकडे कपड्यापासून सगळ्या क्वालिटीचे पडदे आहेत प्रॉपर.
ओके
असे काय तुम्हाला साईजवरती साईज पाहिजे सगळं साईज मिळेल. जसं हवे डिझाईन आहे, टेबल झालर आहे किंवा छत आहे, अशी आहे झालर आहे,
ओके. हे छत वगैरे कसं राहणार आहे?
अशी झालर आहे मंडीला लावायला, मंडीला लावायला.
ओके. त्याची प्राईस कशी आहे?
हे दीडशे रुपये मीटर विकतो आम्ही.
दीडशे रुपये मीटर.
हो,
ओके
असे तुम्हाला हे टेबलाची झालर आहे. ओके. त्याच्यामध्ये कलर्स वगैरे सगळे मिळेल. हे टेबलला खाली लावायची झालर आहे. ओके. असे आणि आपलं पडदा दाखवतो जरा, गुंजीवाला पडदा दिखा जरा, पडदा दिखा. अशी सील सिलिंगची छत आहे, अशी सिलिंगची छत आहे.
ओके. सिलिंग छत आहे ना ही? सिलिंग छत किती आहे?
फरवाला कपडा आहे. ह्याच्यामध्ये सगळे हे कपडे बनवतात. हे सगळं मस्त बॅकग्राऊंडला लावण्यासाठी किंवा साईड पडदा वापरण्यासाठी किंवा पकडायचा पकड असे लावायचं असतात.
ओके
हे बघा, हे गणपती लालबागचा राजाचा ते पहिला पडदा निघाले होता, आता एक पडदा हा आहे, मस्त आहे, आपला स्वतःचा बनवलेला आहे.
ओके.
कमानीवाला पडदा नाही का, पाच फळ आहे त्याच्यामध्ये झालरवाले.
झालं मग
मंदिर मंदिर. आणि हे मंदिर पाच बाय सहाची साईज आहे. त्याच्यामध्ये साईज जी पाहिजे तुम्हाला ती साईज मिळेल तुम्हाला.
मिळेल.
हा, आणि हा एक आहे जे मंदिर आहे आपल्याकडे, पाच बाय सहाचा आहे. कलर डिझाईन फक्त वेगळे वेगळे भेटतील.
हे मंदिर आहे, हे कमानी आहे, हे छत आहे वरून.
ओके,
हा चार बाजूनी बांधायचे आहेत.
म्हणजे कुकर पूर्ण हे मकर डेकोरेटर आहे.
हा पूर्ण मकरचं बनवलेलं हे आहे.
ओके, हे मागचे आहे ना बॅकग्राऊंडचं?
मागच्या बॅकग्राऊंड आहे.
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
हा याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत. आता सांगायला आम्ही दोन हजार पंचवीसशे सांगतो, पण कमी करून आम्ही बाराशे, हजार, आठशे असे सुरुवात रेट आम्ही देतो.
देणार. ओके, म्हणजे साईजवरती पण डिपेंड आहे.
साईजवर डिफरन्स आहेत. हे रेग्युलर साईज जे आहे ते रेग्युलर ज्या घरगुती गणपती असतात ना, आपल्या गवरची घ घरची गवर असेल किंवा गणपती असेल तर त्यासाठी हे पडदे वापरला जातो जास्ती करून.
ओके, हां, ओके, ह्याच्यात कलर सुद्धा ऑलरेडी आहे.
हां, कलरसुद्धा आवडेल. आणि हे आपल्याकडे नेट वगैरेचे कपडे वगैरे आहेत.
ओके
हे जे आम्ही साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपयांनी विकतो. हे ब्रासोमध्ये आहेत.
ओके
त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत. हा कपडा आता हा सध्या मार्केटमध्ये नवीन चाललेला आहे.
ओके, शायनिंगवाला.
हा खूप चालला आहे, खूप विकला जातो. डिमांड भरपूर आहे. याला डिमांड जास्त आहे.
ओके, हा किती याची साईज साईज आहे?
हे असे आम्ही दोन मीटरचे तुकडे लावलेले आहेत. मीटर वाईज मीटर वाईज आहे, दोनशे रुपये सांगून विकतो आम्ही.
ओके, आणि याची प्राइस काय राहणार आहे? ओके,
हा.
आता आपण आयडियल बुक डेपोच्या जस्ट समोरच्या गल्लीमध्ये आलेलो आहोत आणि इकडे आहे ना गजानन बॅग म्हणून एक शॉप आहे, जिकडे तुम्हाला आहे ना विविध प्रकारचे पडदे वगैरे बघायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आहे ना हे बघा इकडे आहे ना आर्टिफिशियल आहेत ना फुलांचे माळा वगैरे बघायला मिळणार आहेत. आणि बघा हे मकर सुद्धा असे बघायला मिळणार आहेत. बघा इकडे पूर्ण हे ना फोगवरती लावलेले हे सगळे आर्टिफिशियल फुलांच्या माळा वगैरे आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा इकडे पडदे वगैरे आपल्याला बॅकग्राऊंडसाठी आपल्याला इकडे पडदे बघायला मिळत आहेत. बघा अशा वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, झालरमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. बघा श्री स्वामी समर्थ पडदा हे बॅकग्राऊंडचा पडदा आहे आणि समोर आपल्याला हे मकर सुद्धा बघायला मिळत आहे. मंडळी आत्ता आपण आलोय अमेरिकन टुरिस्टर ह्या शॉपमध्ये. इकडे सुद्धा आहे ना आर्टिफिशियल फुलांच्या माळा वगैरे बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर इकडे वेगवेगळ्या प्रकारचे आपले पडदे सुद्धा बघायला मिळत आहेत. म्हणजे बॅकग्राऊंडला असतील, टेबलवरती लावण्यासाठी असतील किंवा वरती आपल्या छत छतासाठी सुद्धा असले तर ते सुद्धा आपल्याला पडदे इकडे मिळून जाणार आहे. हा संपूर्ण आर्टिफिशियल आहेत. त्याचबरोबर इकडे आपल्याला बॅकग्राऊंडसाठी वेगवेगळे पडदे बघायला मिळत आहेत. हे संपूर्ण बॅकग्राऊंडसाठी लागणारे पडदे आहेत. झालर वगैरे दिलेली आहे संपूर्ण. इकडे मकर सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि हे समोर एक आपल्याला मकर, रेडीमेड मकर मिळते बघायला.
बघा इकडे ना हे वेगवेगळे पडदे आहेत. तर हे कसे आहे, त्याची प्राईस काय?
कुठलं?
ये
ते तुम्हाला आठशे रुपये हो, दहा फीट बाय तीन फीट आहे.
आठशे रुपयाला.
दहा फीटाची लांबी आहे, तीन फीट लांबी आहे.
हां ओके, दहा फूट लांब आहे आणि तीन फूट हाईट आहे.
हाईट.
ओके, तर आठशे रुपयाला मिळून जाणार आहेत आपल्याला. आणि बाहेर पण आहे ना इकडे, हे बघा,
बरं,
हे कसे आहेत हे पडदे?
ये अढ़ाई सौ रुपये मीटर रहता है.
मीटर अडीचशे रुपयाला.
हाँ, ये वाला ये तीन सौ रुपये मीटर है.
ओके, आणि हे कसे आहेत? हां, तीनशे रुपये मीटर,
हम्म ये शंभर रुपये मीटर है.
शंभर रुपये मीटर.
हाँ, इसमें एक और है, ये अपना ये एक सौ बीस रुपये मीटर है.
हां, हे ऑरेंजमध्ये मस्त कलर आहे हा.
हाँ
ओके, एक सौ बीस रुपये मीटर.
हाँ, ब्रासो.
ओके, और वो वाइट वाला कैसा है?
ये ये वाइट वाला आपका साढ़े तीन सौ रुपये मीटर आएगा.
ये वाला? हाँ, साढ़े तीन सौ रुपये मीटर.
हाँ, ये फर वाला है, ये फ्लावर वाला, ये पीछे का बैकग्राउंड.
ओके ओके, पीछे का बैकग्राउंड ना वो कैसा आएगा?
हाँ, ये आपको छः सौ रुपये मीटर आएगा, आपको कास्टिंग हो जाएगा, कम में मिल जाएगा.
ओके, म्हणजे प्राईसमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हाँ.
मंडळी आहे ना, श्रीराम स्टेशनरीच्या जस्ट बाजूलाच आहे ना न्यू नॉवल्टी म्हणून एक शॉप आहे, जिकडे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पडदे बघायला मिळतात. इकडे माळा वगैरे सुद्धा आहेत. आता आपण विचारून घेऊया जरा काय प्राईस वगैरे राहणार आहे ती. दादा नमस्कार, कशी राहणार आपल्या पडद्यांची प्राईस?
नमस्कार. पडद्यांच्या साईजवरती डिपेंड आहे रेंज आहे त्यामध्ये.
ओके, आणि आपल्या ह्या हे कसं राहणार, तोरण कसे राहणार आहेत?
तोरण जोडीमध्ये येणार, त्याच्यामध्ये वन फिफ्टीपासून स्टार्ट आहेत, ते सिक्स हंड्रेडपर्यंत आहे.
ओके
तो पण अडीचशे तीनशे असे त्यांचं वेगवेगळे.
ओके, हे दोनशे ते अडीचशे तीनशेपर्यंतच्या रेंजमध्ये आहेत. आतमध्ये बॅकग्राऊंडसाठी सुद्धा ना आपल्याला पडदे बघायला मिळत आहेत. झालर आहेत इकडे, छत छतामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. जय महाराष्ट्र या शॉपमध्ये इकडे तोरण वगैरे आपल्याला वरती लावलेले दिसत आहेत आणि पडदे सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत.
घ्याल तसे रेट आहेत आमच्याकडे. तोरणं वगैरे सगळे आहेत आपल्याकडं आणि प्रत्येकाच्या जोडीचा रेट आहे आपल्याकडे.
ओके, काय रेट आहे दादा?
हे बघ, हे घेतलं ना दोनशे वीसला जोडी आहे, हे दोनशे रुपये जोडी आहे, हे दोनशे ऐंशी रुपये जोडी आहे.
ओके ओके
हे पण आहे दोनशे वीसला जोडी आहेत. त्याच्यामध्ये कमीत कमी पाहिजे असे पण आहे दोनशेवाला आहे.
सर ये कितने को है? ओके
हे आहे दोनशेला जोड्या, दोनशे जोड्या, हे दोनशे तीस रुपये जोड्या, हे दोनशे ऐंशीवाले आहेत, दोनशे वीस रुपये. सगळे वेगवेगळे रेट येणार, पण सगळे जोडीचे रेट येणार.
ओके, आणि माळा कशा आहेत?
कुठला या हे तीनशेला येणार जोडी.
हा जोडी. ओके, आणि पुढे?
हे पण हे पण तीनशे ऐंशी तीनशेवाले जोडी आहेत, हे पण तीनशेवाले जोडी आहेत आणि हे साडेतीनशेवाले जोडी आहेत.
ओके
इकडे हे पुढे साडेचारशेवाले जोडे आहेत, हे साडेतीनशेवाले जोडे आहेत. प्रत्येकाचे रेट वेगवेगळे येणार.
ओके, तर मंडळी आहे ना, आज आपण Dadar Market मधील आहे ना ब- गणपतीच्या डेकोरेशनसाठी जे लागणारे जे मटेरियल आहे, जे सामान आपल्याला लागणार आहे ना, त्या शॉप त्या मटेरियलच्या संदर्भात जे शॉप्स आहेत ना, ते शॉप्स आपण आज ह्या व्हिडिओमधून कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा, व्हिडिओला लाईक करा आणि जर व्हिडिओवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर चला पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.